मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आज आहे गुढीपाडवा. चैत्र नवीन वर्षाची सुरुवात होत असते. हिंदू धर्मात आपण नवीन वर्षाची सुरुवात आजपासून करत असतो. तर तुम्हा सगळ्यांना चैत्र नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याची खूप खूप शुभेच्छा. तर चला, सकाळची कामं बाकीची करून झाली आहे. पटापट आता मी गुढी बांधण्याची तयारी वगैरे करत आहे. तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुढीपाडव्याची मी पूजा वगैरे कशी क पद्धतीने करून घेते हे सगळं. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर हे बघा, इथे सगळी पूजेची तयारी वगैरे काढून घेतलेली आहे. आपल्याला सुपारी, पानं वगैरे लागणार आहेत. त्याच्यानंतर हळदी कुंकू, दिवा घेऊन घेतलेला आहे, धूप घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा प्रसाद करून घेतलेला आहे. कोणी कोणी याच्यात चण्याची डाळही टाकतं, पण गूळ आणि मी फक्त कडीलिंबाचे पाले घेतलेले आहेत थोडी तोडून, आणि कुंकू घेतलेला आहे, कलश, आणि हे पाटावर टाकण्यासाठी पाटावरचा रुमाल घेतलेला आहे, पाट घेतले आणि साडी घेतलेली आहे. आधी मी तोरण बांधते, तोरण दाखवते मी तुम्हाला.
तोरण वनली फुल.
हे बघा, अशा पद्धतीने मी इथे बनवून घेतलेलं आहे. आता हे तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. उलट झालं का?
नाही.
गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे साजरा केला जातो. त्यामुळे चैत्र शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा केला जातो. पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी आपण गुढीपाडवा म्हणून हा सण साजरा करतो. ग्रंथात सांगितल्याप्रमाणे साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली होती, याचा उल्लेख ग्रंथांमध्ये आपल्याला भेटतो. तुम्ही नवीन वसंत ऋतू पालवी फुटते. तुम्ही बघा, सगळी सगळीकडे अशी वसंत ऋतूची छान बहर आलेली असते. आंब्याचे यायचे दिवस असतात या दिवशी. आणि या दिवशी तुम्ही साडेतीन मुहूर्तांपैकी मुहूर्त असला म्हणून कोणत्याही नवीन गोष्टी विकत घेऊ शकतात. मग तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. तुम्हाला एखाद्या कामाचा मुहूर्त ह्या दिवशी बघावं नाही लागत. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो, म्हणून खूप शुभ असा मानला जातो. आणि याच दिवशी श्रीराम हे अयोध्येत परत आले होते, तोच हा दिवस आहे. कारण श्रीराम चौदा वर्षाचा वनवास केला होता, तर तो पूर्ण करून रावणाचा वध केला, राक्षसांचा वध केला, म्हणजे वाईट शक्तीवर विजय मिळवला, तोच हा दिवस. म्हणून याला गुढी असा म्हणजे ग्रंथात प्रत्येक जो भाग गेले आपले राम रामाचं गेला नंतर मग त्याच्यात प्रत्येक येत राहिलं, त्याप्रमाणे याची बोलण्याची पद्धतही बदलली. याला ध्वजाच म्हटलं जातं तर एका ग्रंथामध्ये, जुन्या पुराणांमध्ये जे आपण जर वाचलं तर. तर अशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो. तर आपल्या मराठी नवीन वर्षासुद्धा हिंदू नवीन वर्षाची सुरुवातच ही होत असते. तर हे बघा, चला इथे आता पाट मांडून घेतलेला आहे, त्याच्यावर मी कपडा टाकून घेतलेला आहे लाल, थोडेसे तांदूळ टाकून घेतले, त्याच्यावर आपण दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. दिवा लावला म्हणजे आपण कोणत्याही पूजेची सुरुवात ही दिव्याच्या साक्षीने करत असतो, म्हणजे अग्नीच्या साक्षीने. अग्नीची सर्वात आधी पूजा वगैरे करायची, त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करायची. तर मी ते लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे पानं आणलं होतं आंब्याचं ते ठेवलेलं आहे, त्याच्यावर थोडे तांदूळ टाकले, त्याच्यावर सुपारी मांडून घेतली, म्हणजेच गणपती बाप्पा म्हणून. तर गणपती बाप्पांची सर्वात आधी आपण कोणतीही छोटी मोठी पूजा करा, तर गणपती बाप्पांची आधी पूजा करतो, त्याच्यानंतरच दुसरी पूजा चालू होते. तर ती पूजा करून घेतली. त्याच्यानंतर गुढीला मी इथे नारळ अर्पण करून घेतलेला आहे, त्याची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथे सगळं म्हणजे मनातल्या मनात तुम्हाला मंत्रही म्हणत राहायचे असतात, तर त्या पद्धतीने मी इथे करून घेतलेले आहे. अगदी साधी सोपल सोपी पूजा मी इथे करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गूळ आणि कडुलिंबाच्या पालांचा नैवेद्य इथे दाखवून दिलेला आहे मी. याच्यामध्ये तुम्ही चण्याची डाळही टाकू शकतात, मगाशीच सांगितलं मी तुम्हाला. तर त्याच्यानंतर आता गुढीची पूजा वगैरे करून घेत आहे. पाट खाली मांडला आहे पूजा मांडण्यासाठी आणि वर इथे गुढी बांधून घेतलेली आहे. तसं गॅलरी आहे, गॅलरीतही बांधू शकते मागच्या साईडला, पण म्हटलं मागच्या साईडला ते दिसते कुठे. ध्वजा आपण कधीही पुढच्या साईडला लावत असतो, याला ध्वजा म्हटली, विजयाचं प्रतीक म्हणून असतं ते. तर आपल्या घराचं खूप शुभ असतं, म्हणून मागच्या साईडला न बांधता आपण विजय झालेला आहे तर विजय हा पुढूनच दाखवायचा असतो, मागून दाखवायचा नसतो. म्हणून कधीही गुढी पुढच्या साईडलाच उभारायची. जर तुम्ही कोणी गॅलरीत उभं असाल तर ते चुकीचं आहे, गुढी कधी पण पुढच्या साईडलाच लावली गेली पाहिजे. तर अशा पद्धतीने मी इथे लावून घेतलेले आहे. दरवाजामध्येच काठी बांधून घेतली. एक खिळा होता जे तोरण वगैरे बांधलं होतं मीने, आणि तोरणही बांधून घेतलं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण वगैरे चांगलं असतं दरवाजाला बांधलेलं, तर ते बांधून घेतलं. त्याच्यानंतर गुढीची आता पूजा करून घेत आहे. यशने सुद्धा पूजा करून घेतली. आणि नेहमी तुम्ही कोणतीही छोटी मोठी पूजा करा, मुलांना तुम्ही नक्कीच याच्यामध्ये इन्वॉल्व करत जा, म्हणजे मुलांनाही आपली संस्कृती, आपले जे सणवार असतात हे याच पद्धतीने सगळे मिळून जर साजरा केला ना तर तोच खरा सण असतो असं मला वाटतं. तर अशा पद्धतीने मुलांना केलं म्हणजे पुढची पिढी आपली तयार होत असते. हे सगळे सणवार मागे पडत चाललेले आहेत, म्हणून आत्ताच्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी मुलांना कधी पण सहभागी करा आणि या सणाचं महत्त्व काय आहे ते सुद्धा त्यांना सांगा, म्हणजे जेणेकरून पुढे चालून ते सुद्धा आपल्यासारखंच करतील. तर अशा पद्धतीने करा आणि अशा पद्धतीने कोण कोण करतं मला तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, गुढी उभारून झालेली आहे. खूप छान आणि असं दिसतं आहे दरवाजात आणि छान प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. वगैरे बांधून झालेले आहे. त्याच्यानंतर थोडेफार फोटो वगैरे काढून घेतले. मग अशा पद्धतीने गुढीची पूजा वगैरे तयारी सगळी मी करत असते. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ पुढेसुद्धा कंटिन्यू करत राहा जर झाला तर. आणि चला आता स्वयंपाकाला तयारी करणार आहे मी. कपडे वगैरे धुवून झालेले आहे, बाकीची कामं चालली आहेत. तर चला तुम्हा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, हे सगळं करून झालेलं आहे. त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागलेली आहे. मी अमेरिकन श्रीखंड बनवलं होतं दुस आदल्या दिवशी, पण म्हटलं ते बनवून ठेवलेलं आहे, पण म्हटलं पुरणाचा स्वयंपाक करूया. मुलांना खूप आवडते पुरणाची पोळी वगैरे, म्हणून म्हटलं चला पुरणाचा स्वयंपाक करूया. मग इथे मी आता आपली डाळ वगैरे शिजवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि तो छानपैकी गरम करून घेत आहे. गुळला डाळ शिजवल्यानंतर त्याचं जे पाणी असतं त्याचा जो कट निघतो त्याचीच आपली कटाची आमटी अशी बनत असते. आणि साईडला खीरही बनवायला ठेवलेली आहे. स्वयंपाकाचा फुल डिटेलमध्ये म्हटलं व्हिडिओ खूप लेंथी होतो, त्याच्यामुळे मग तो काय दिला नाही. नेहमीच आपण करतच असतो प्रत्येक सणाला, मग एखाद दिवशी सणाला मी तुम्हाला ते सुद्धा दाखवत असते. तर चला इथे साईड साईड दोघी साईडला म्हणजे म्हणजे चालू केलेलं आहे गॅस वगैरे. तीन आहेत, पण जो शेवटचा आहे ना त्याच्यावर मधला दोनच कामात येतात, पण मधल्या याच्यावर तीन जर कढया ठेवल्या आपण गॅसवर तर त्या मातच नाही. म्हणून असं वाटतं कधी कधी की तीन याचा नसता घेतला, चार याचा बरा असतो घेतलेला. तर तेही मला सजेशन द्या. आणि त्याच्यानंतर इथे ते होतं आहे गूळ थोडंसं, डाळ थोडी पा हे होऊन गेली होती, जास्त शिजली ना पुरणाची, त्याच्यामुळे मग थोडंसं पातळ झालं. मग ते घट्ट होण्यासाठी मग थोडासा टाईम लागत होता. मग मीडियम फ्लेमवर छानपैकी हलवत राहिली आणि छान त्याला घट्ट करून घेतलं. नंतर छानपैकी असं पुरण झालं होतं. तर आता इथे खीर बनवून घेतलेली आहे. तांदूळ थोडे भिजत ठेवले, ते वाटून घेतले, दूध थोडंसं आटवून घेतलं, त्याच्यात ते तांदळाची पेस्ट टाकली आणि छानपैकी मस्त काजू बदाम ड्रायफ्रूट वगैरे कट करून टाकले होते आणि छान अशी खीर बनवून घेतलेली आहे. आणि ती झाली, ती खाली ठेवून घेतली. म्हणजे एक एक वस्तू झाली की ती खाली ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मसाला वगैरे भाजून घेतला, मसाला वगैरे वाटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग पुरण वगैरे वाटून घेणार आहे. पुरण गरम झालं की त्याला फॅनखाली थंड वगैरे करून घेलं आणि त्याच्यानंतर मग मी ते पुरण वगैरे सुद्धा वाटून घेईल मिक्सरवर म्हणून ठेवलेलं आहे. आणि किचनवर तर थोडा लहान पडतो ना, तर एवढा सगळा सणासुदीचा जर स्वयंपाक असला ना तर खूप जड पडतं असं सगळं करायला, कारण खूप वस्तू अशा जमा होऊन जातात. तुम्हाला माहीतच, जास्त स्वयंपाक असला की आपले भांडे वगैरे सगळ्याच वस्तू खूप निघतात त्याच्यासाठी. तर काय नाही, तेल इथे कढईमध्ये आता छानपैकी कटाची आमटी बनवून घेणार आहे. इतकी टेस्टी झाली होती आजची आमटी. छानपैकी कांदे मी गॅसवर भाजले होते आणि खोबरंही गॅसवर भाजून घेतलं होतं ना, तर छानपैकी त्याचा रंगसुद्धा छान असा काळा मस्त आलेला आहे. जसं आपण गावाकडे खेड्यात जसं बनवतं ना त्या पद्धतीने मस्त चुल्यावरची जी असते ना, तर छान तशीच टेस्ट आज झालेली होती आमटीची आणि खूप छान आणि मस्त अशी टेस्टी लागत होती. एका साईडला हे बघा, म्हणून स्त्रियांना म्हणतात की मल्टीटास्किंग हा आपला एक म्हणजे आपण करत असतो. तर दोघे हात मी चालवत होते. एका साईडला पुरणाची डाळ होत होती, मग थोडंसं झाकून दिलं. ते पुरण जेव्हा शिजतं ना त्याचे छाटे उडतात अंगावर असे, तर खूप गरम लागतात ते. तर म्हणून मग एका हाताने ते हलवत होती खाली लागू नये म्हणून, आणि एका हाताने छानपैकी अशी आमटी बनवून घेत आहे. तर हे बघा, जे मसाला होता वाटलेला तेलामध्ये टाकला. सगळ्यात आधी थोडंसं चण्याचं पीठ टाकलं आणि माझं ना आधी लक्ष, नंतर मसाला टाकला. छानपैकी तेलात तेल सुटू द्यायचं, थोडंसं पाणी टाकलं, ते आटवून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला ते पाणी. त्याच्यानंतर मसाला खूप छान असं तेल येतं वर, त म्हणजे तर्री म्हणतो ना आपण, ती येते. त्याच्यानंतर आणि कटाच्या आमटीचं पाणीच टाकायचं राहिलं होतं, ते टाकून घेतल्यानंतर आणि मग सगळा स्वयंपाक झाला, भजी झाली, कुरड्या पापड काढले आणि छानपैकी आता इथे नैवेद्याचे ताट वगैरे तयार करून घेतलेलं आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा असा छानपैकी स्वयंपाक तयार झालेला आहे. पुरणाची पोळीसुद्धा अगदी छान अशी झाली होती. त्याच्यानंतर खीर, भात आणि कटाची आमटी, भजी, कुरडई, पापड अशा पद्धतीने आजचा स्वयंपाक होता. आणि मग म्हटलं यशला म्हटलं देवांना जा नैवेद्य वगैरे ठेवून ये, कारण यशला आमच्या खूप भूक लागते, तर म्हणून जेवायला दे दे म्हटलं. आधी देवांना नैवेद्य वगैरे ठेव आणि नंतर मग गुढीचा नैवेद्य सगळ्यात आधी दाखवला होता, देवांचा बाकी होता ठेवायचा. मग ते देवांचा नैवेद्य वगैरे ताट वगैरे ठेवला ना मोठा वाढून देवांना, थोडा वेळ नैवेद्य वगैरे दाखवलं की नंतर आपल्या घरातलेच कोणी खाऊ शकतो ताट उचलून, देवाचा प्रसादच असतो असं म्हणून.
गुढीचाही नैवेद्य वगैरे दाखवून घेतला होता. गुढी मी संध्याकाळी चार ते पाच वाजता उतरवत असते. तर चला आता जेवण वगैरे करून घेतो आणि अशा पद्धतीने मी गुढीपाडव्याची तयारी आणि गुढी अशा पद्धतीने उभारत असते. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण.